नमस्कार, संचित या यूट्यूब चॅनलवर मी लौकिका आपलं मनापासून स्वागत करते. मंदिरांचं गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वाई गावात माझं बालपण गेलं. बघावं तिकडं देवळच देवळं, कितीतरी वेगवेगळ्या नावांचे देव. याशिवाय पिंपळाचे पार, नदीतली कुंड, समाध्या, वीरगळ अशा काही देवता स्वरूप गोष्टी. या सगळ्या देवतांच्या संदर्भातल्या धार्मिक संकल्पना, त्यांच्या गोष्टी ऐकण्यात, त्यांच्या भोवती गुंफलेले सण, वार, उत्सव यामध्ये सहभागी होत मी मोठी झाले. पुढे जाऊन एका टप्प्यावर या सगळ्या पापपुण्याच्या धार्मिक भावनांच्या पलीकडे जात या संकल्पनांविषयी मुळातून जाणून घेण्याची जिज्ञासा माझ्यामध्ये निर्माण झाली. डोळ्यांना दिसत आहेत त्या गोष्टी साकार होण्यासाठी कारणीभूत असणारं निर्गुण निराकार विश्व यापेक्षा कितीतरी मोठं आहे याची जाणीव झाली आणि मी माझ्याही नकळत इतिहासाचा, आपल्या समृद्ध परंपरांचा, मूर्त अमूर्त वारशाचा अभ्यास करायला लागले. पुढे हा प्रवास केवळ देव आणि मंदिरांपुरता मर्यादित न राहता ऐतिहासिक वास्तू, गुंफा, लेणी, शिल्प, चित्र, ऐतिहासिक ग्रंथ, हस्तलिखित, पोथ्या असा वाढतच गेला. हा अभ्यास करताना जाणवत गेलं की या आणि अशा कितीतरी गोष्टी आपल्याशी आपल्या समृद्ध इतिहासाविषयी बोलू पाहतात, पण ही समृद्धी जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्यापर्यंत पोचतच नाही. भविष्याच्या ओढीनं धावताना या गोष्टी विस्मृतीत जातात. त्यांच्यापर्यंत पोचवणाऱ्या पाऊलवाटा हळूहळू अस्पष्ट होत जातात आणि इतिहासाचा समृद्ध पट अडगळीत पडून राहतो. एक प्रकारे मी माझ्याच संचिताचा घेतलेला हा शोध, कुतूहलातून सुरू झालेला हा प्रवास संचित या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून तुमच्या समोर मांडणार आहे. आपल्या समृद्ध गतकाळाचं यथार्थ दर्शन घडवण्यासाठी संदर्भांचे धागेदोरे पुन्हा नव्यानं विणून इतिहासाचा हा पट आधुनिक माध्यमांच्या मदतीनं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची इच्छा आहे. वारसा स्थळांना प्रत्यक्ष भेट देऊन इतिहासाच्या पुस्तकात दडलेल्या प्रेरणादायी कथांचा शोध घेत तज्ज्ञ इतिहास अभ्यासकांची व्याख्यानं, मुलाखती, चर्चासत्र इत्यादींच्या माध्यमातून आपल्या देशाचा इतिहास तुमच्यासमोर मांडणं हा संचित या आमच्या यूट्यूब चॅनलचा हेतू आहे. ही आमची धडपड तेव्हाच सफल होईल जेव्हा आमच्यासारख्याच कुतूहलानं तुमचीही पावलं हा समृद्ध वारसा जाणून घेण्यासाठी वळतील. अशी ही एक शक्यता आहेच की काही वाटा तुम्हाला माहिती असतील, पण आम्हाला सर्वस्वी अनोळखी असतील. पण तुम्ही दिलेल्या माहितीच्या आधारे अशी ठिकाणं प्रत्यक्ष जाऊन पाहायला, तिथला इतिहास जाणून घ्यायला आणि आमच्यासारख्याच अशा ठिकाणांची माहिती नसलेल्या सुजनांपर्यंत ही माहिती पोचवायला आम्हाला नक्कीच आवडेल. सो पाहायला, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आमचं यूट्यूब चॅनेल संचित.